Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट पाहत रहा Sangli update.
कुपवाडमध्ये एका युवकाचा दगडाने ठेचून खून, छेडछाडीच्या कारणातून खून झाल्याची शक्यता. कुपवाडमध्ये प्रकाशनगर येथे राहुल सूर्यवंशी वय अडतीस याचा रॉडने मारून आणि दगडाने ठेचून खून करण्यात आला आहे. राहुल सूर्यवंशी हा नात्यातील एका मुलीची वारंवार छेड काढत होता. त्याला वारंवार समजावून सांगून सुद्धा तो ऐकत नसून छेडछाड करत असल्यामुळे संतापलेल्या नातेवाईकांनी राहुलला मारहाण केली. यात त्याचा मृत्यू झाला, अशी माहिती प्राथमिक तपासात समोर आली आहे. कुपवाड एम I D C पोलिसांनी तात्काळ संशयित आरोपी सौरभ सावंत वय बावीस याला ताब्यात घेतलं असून पुढील तपास M I D C police station करत आहे.
अ, हे मागील पंचवीस तीस वर्षापासून अ, प्रकाशनगर कुपवाड या ठिकाणी राहण्यास होते. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी, दोन मुलं आणि त्यांचा भाचा अ, राहुल सूर्यवंशी हा सुद्धा राहण्यास होता. मागील आठ दहा दिवसापासून राहुल सूर्यवंशी वय अडतीस हा नात्यातीलच एका मुलीसोबत अ, छेडछाड वगैरे प्रकार करत होता. त्याबाबत त्याच्या मावशी आणि घरातील सर्व नातेवाईकांनी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यातून त्याचं काही सुधारणा झालेली नाही ना. आजसुद्धा त्यानं अ, थोडा प्रकार करण्याचा प्रयत्न केला. त्या रागाच्या भरातून अ, सौरभ सावंत यांनी त्याला मा मारहाण केली. त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबतची पुढील कायदेशीर कारवाई गुन्हा नोंद करून करण्याची M I D C Kupwad police Thane येथे सुरू आहे.